विक्या, ए विक्या, एक नंबर काम केलं तू. आता कशी जमून देत नाही ना, आता बघू आपण. हा.
ए, रस्ता सोडून चालता येत नाही का?
अय, कोण आहे तू? मी नाही ओळखीत तुला.
गावचा सावकार आहे मी. तुम्हाला नडू राहिला का?
काय झालं दादा?
हा, अरे हा भाड खाऊ मला नडू राहिला. एक काम करा, एवढे पण रे ना, हाना याला, हाना याला, हाना याला.
अय किरण्या, अय किरण्या, अय किरण्या.
सोन्या, सोन्या, ए सो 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 अरे सोन्या, अरे सोन्या, ते इकडे असं करायला नको होतं रे बाळा. लहान लेकरासारखं त्याला जपलं आई वडील गेल्यापासून, पण दुसऱ्याचं ऐकून त्याने तुझ्यावर हत्या केली. हे माझ्या बाळा सोन्या, हे काय हे झालं का? थांब थांब, तुझ्याचमुळे या चुगली खोईमुळे आमच्या दोघा पोरांचे भांडणं झाली.
दादू दादू, तुमच्या भावाला सावकारच्या पोरांनी लय आणलंय.
काय सोन्या?
अयो, आ, अ, किरण्या, किरण्या.
अरे भाड्या, आमच्या सावकाराचा नाद लागतो का? गुरुमी काढू तुझी.
मला नडतो का? हाना याला अजून.
अहो, हा कोण पळत येऊ राहिला आपल्याकड?
अरे भाऊ भाऊ माझ्या भावाला आणि तो हा? अरे हा याचा भाऊ आहे का? अरे आता सोने ह्यो तर लय डेंजर आहे, पळा.
हो, चला चला चला.
आबा उचला त्याला.
विकी, विकी, उठ बाळा, उठ. आभाळ एवढी माया करणारा भाऊ तुझ्या पाठीशी असताना तुला कशाची जास्ती आहे रे? चल उठ.
आबा.
उठ बाळा, उठ, दवाखान्यात
तुम्ही म्हणता ते खरंय. आज माझ्यामुळं माझा आज आभाळ वाचला. दादा, मला माफ कर दादा, माझं चुकलं दादा.
ए विके.
हा.
अरे तू आज जमिनीवर माझ्या संग वाद केला ना, ती जमीन कधी माझी नव्हतीच.
हा.
ती जमीन फक्त तुझ्या नावावर आहे आणि ही जमीन आता तुलाच राहू दे.
दादा, मला सोडून जाऊ नको दादा. हा. मला जमीन नाही लागत, मला दादा फक्त तूच लागत दादा. दादा, आज जर मला सोडून गेला ना, तू माझं मेलेलं तोंड बघशील, परत तुला कधी दिसणार नाही.
विकी, अरे स- स- सांभाळ बाबा स्वतःला.
काय म्हणलास? बरं जर असं बोलला ना तर मुस्कानच पडून तुझं.